नमस्कार मित्रांनो, आज आदतचं भारत केसरीचं मैदान होणार आहे. गणेश मंडल बाजारपेठ कोरेगाव व केदारेश्वर नवरात्सव मंडल कोरेगाव आयोजित नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्रातील पहिले आदत भारत केसरी मैदान आयोजित केलं आहे. हे मैदान मित्रांनो एक बैल एक आदत असं होणार असून ठिकाण MIDC मैदान कोरेगावला हे मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 70,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 40,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 30,000 रुपये, पंचमला 20,000, षष्टमला 10,000 आणि सप्तमला 7,000 रुपये व सर्व विजेत्यांना भारत केसरीची चांदीची गदा देण्यात येईल. येथे या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हला होणार आहे. महत्त्वाच्या विषयाकडे वळतो मित्रांनो. रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर. सुंदरने 3 मैदानापैकी 2 मैदानात गुलाल घेतला. एक घरचाच साज हिंदकेसरी सर्जासोबत गुलाल घेतला आणि दुसरा गुलाल दुसऱ्या सर्जासोबत घेतला. आता हे आदत किंगचं सुंदरचं चौथे मैदान असून जेव्हापासून रणजित निंबाळकर सरांच्या दावणीत आल्यापासून हे चौथं मैदान आहे. मित्रांनो, ह्या आदत किंग सुंदरने कमी काळातच महाराष्ट्राला वेड लावले. सेम हिंद केसरी सर्जासारखाच पळतोय. त्यामुळे रणजित निंबाळकर सर सुंदरला छोटा सर्जा असे बोलतात. म्हणजेच निंबाळकर सरांनी हे सुंदरचं छोटा सर्जा असं नाव ठेवलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, आदत किंग सुंदरचा पैरा कोणता? तर मित्रांनो, मागे बब्यासोबत पळाला, सर्जासोबत पळाला आणि घरच्याच हिंदकेसरी सर्जासोबत पळाला. तर आज भारत केसरी मैदानात कोरेगावला सुंदरचा पैरा कोणासोबत असणार? तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे गिरवीच्या तेजासोबत. मित्रांनो, हा पैरा खात्रीशीर सांगितला आहे. आज कोरेगावला आदत किंग सुंदर आणि गिरवीचा तेजा 100% पळणार आहे. कोण होणार पहिला आदत भारत केसरीचा मानकरी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज संध्याकाळी उद्याच्या वडकी मैदानासाठी बकासूर आणि सर्जाचा पैरा कोणता ही मी आज संध्याकाळी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.